दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी लातूर जिल्ह्यामध्ये सरासरी 15.6 मिलीमीटर पाऊस झाला आहे. सप्टेंबर महिन्यात आतापर्यंत अपेक्षित पर्जन्यमानाच्या तुलनेत 132.7 मिलीमीटर सरासरी, प्रत्यक्षात 188.8 मिलीमीटर पाऊस झाला आहे. 1 जूनपासून आतापर्यंतचा पाऊस अपेक्षित पर्जन्यमानाच्या तुलनेत 142.3% म्हणजेच 657.7 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. लातूर जिल्ह्याची वार्षिक सरासरी जून ते सप्टेंबर 747.3 मिलीमीटरच्या तुलनेत 113.6% इतक्या पावसाची नोंद झाली आहे. मऊ सोनवळा ता जळकोट येथील श्री नागोराव बळदे यांचे बोकड पाण्यात वाहून म्यात. मऊ पोहरेगाव ता रेणापूर येथील श्री अंतराम पंडित कणसे यांचे एक कालवड वीज होऊन दगावले, घरपडझड. मऊ पानचिंचोली ता निलंगा येथील श्री दुर्गाप्पा शिवाप्पा बंडगर यांच्या राहत्या घराची भिंत संततधार पावसाने पडली आहे. चाकूर ता चाकूर येथील श्री रफिक खुर्शीद कोतवाल यांची घराची भिंत पडली आहे. शोध व बचाव कार्य. मऊ काटेजवळगा ता निलंगा येथील पाण्यात वाहून गेलेल्या श्री दयानंद संभाजी बोयणे वय 42 यांना निलंगा शोध व बचाव पथक यांचेमार्फत वाचविण्यात आले आहे. खालील धरणे 100% पेक्षा जास्त भरलेली आहेत. माजरा प्रकल्प, निम तेरणा प्रकल्प, रेणापूर, खरोळा, जवळगा, तावरजा मध्यम प्रकल्प. एकूण 27 साठवण तलाव पूर्ण क्षमतेने भरले आहेत. आवश्यक पाणीसाठा मेंटेन करून धरणात येणारा अतिरिक्त येव्याचे आवश्यकतेनुसार वेळोवेळी नदीपात्रात विसर्ग करण्यात येत आहे. प्रभावित झालेल्या रस्त्याची, पुलांची माहिती. खालील मार्गावर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहनांची वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे. मऊ उस्तुती ते टाकळी ता निलंगा येथील ओढ्याचे पाणी पुलावरून वाहत असल्याने वाहतूक बंद आहे. वांगजी कवळी ता औसा रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने रस्ता बंद. लिंबाळा बंधारावरील निलंगा कासार शिरशी रोड पाण्याखाली असल्यामुळे वाहतूक बंद. हारेगाव ता औसा, पोमादेवी ता औसा, चिंचोली ता औसा येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक बंद. औसा भादा रोड हळदुर्ग येथील पुलावर पाणी साचलेले असल्याने रस्ता बंद. राजेगाव लगतच किल्लारी राजेगाव रोडवरून पाणी वाहत असल्याने रस्ता बंद. मऊ गुंजरगा ता निलंगा तालुक्यातील गुंजरगा येल्लूर रस्ता पुरामुळे बंद. वेटा आंदोरा रस्ता पाण्याखाली आल्याने बंद. मऊ मानेजवळगा ते शेळगी ता निलंगा पाण्याखाली आल्याने बंद. मऊ काला ता औसा येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने रस्ता बंद. कवठा केज ते भादा ता औसा येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने रस्ता बंद. नागरिकांना आवाहन. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नदीकाठच्या गावांना, शेतकऱ्यांना, नदीकाठी वस्ती करून राहिलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
नागरिकांनी नदीपात्रात जाणे टाळा, आपल्या मालमत्तेची आणि जनावरांची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनी दुभती तसेच इतर जनावरे झाडाखाली, पाण्याच्या स्रोताजवळ, विद्युत खांबाजवळ बांधू नयेत, त्यांना सुरक्षित ठिकाणी बांधावे. आपल्या जनावरांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करून स्वतः सुरक्षित ठिकाणचा आसरा घ्यावा. जलसाठ्याजवळ, नदीजवळ जाऊ नये. आपल्या मुलांना जलसाठ्यावर, नदीवर पोहण्यासाठी पाठवू नये. शाळा, महाविद्यालयातील शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना याबाबत सूचित करावे. पुलावरून, नाल्यावरून पाणी वाहत असताना कोणीही स्वतः किंवा वाहनासह पूल, नाला ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. पूर प्रवण क्षेत्रात कोणीही जाऊ नये. पाऊस सुरू असताना विजेच्या तारा, जुन्या इमारती कोसळण्याची शक्यता असते, तरी त्यापासून दूर राहण्याची खबरदारी घ्यावी. जिल्ह्यातील बरेच रस्ते, पूल पाण्याखाली गेले असून या ठिकाणावरून पाण्याचा स्तर कमी होईपर्यंत कोणीही तह किंवा वाहनासह रस्ता, पूल, नाला ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. नागरिकांनी शक्यतो आपल्या घरीच राहावे, तसेच घराबाहेर असलेल्या नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा. जिल्ह्यातील नागरिकांनी विशेषतः नदीकाठच्या गावांनी सतर्क राहून स्वतःची, आपल्या कुटुंबाची, आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी, असे आवाहन.